Uh, साहेब uh, काल रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि अजितदादांचा शंभर टक्के घटपात आहे या कंपनीच्या वर प्रश्नाचा बहिमार केला आणि माझा काका गेला मी कोणाला सोडणार नाही शांत बसणार हे बघा अजितदादा गेल्याचं दुःख पूर्ण महाराष्ट्राला नाही तर देशभरातील त्यांच्या चाहत्यांना अनेक शंका अनेक लोकांनी उपस्थित केलेल्या आहे आणि मला वाटतं शंकेचं निरासन हे झालं पाहिजे सरकार सरकारच्या तर्फे प्रयत्न करतात परंतु रोज रोज जर एक एक नवीन नवीन पुरावे येत असतील तर त्याची ते सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे रोहित पवारांनी काल ज्या पद्धतीने सगळी मांडणी केली त्यामध्ये थोडी शंका घेण्याचं कारण आहे असं दिसून आता म्हणून या सर्व बाबीची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे जी त्यांची मागणी आहे त्या पद्धतीने सीबीआय मार्फत करा किंवा स्पेशल एजन्सी लावून करा परंतु ही चौकशी झाली पाहिजे एक मोठा नेता आपल्यातून गेलाय याचं दुःख प्रत्येकाला आहे असं म्हणून कोश्यारी मनसेच्या प्रमुखांनी काय स्टेटमेंट हे मला वाटतं आता जास्त काही त्याला देत नाहीत अशा प्रकारच बोलून उगस तरी काहीतरी हसू करण्यापेक्षा जी भूमिका आहे आपण ती वैयक्तिक मांडली पाहिजे इतर टीका करून माणूस मोठा होत नसतो शेवटचा प्रश्न भगतसिंह कोश्यारी असंही की मला सुद्धा प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला ज्यांनी त्यांच्या बरोबर काम केलेले आहे तो प्रत्येकाला दादा जाण्याचं दुःख आहे तो कोणत्या पक्षाचे होते कोणत्या याचे होते हे न पाहता दादा हा कर्तबगार माणूस होता त्यांनी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम केलं होतं दिवस रात्र काम करणारा नेता होता म्हणून त्याचं प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला आहे ची प्रक्रिया सुरू होती भाजप नगरसेवकांनी मोदी मोदींच्या घोषणा देऊन सभागृह डोक्यावर घेतला एकूण ठाकरेच्या नगरसेवकांनी चोर हे चोर अशा घोषणा बघा ज्या पक्षाचा महापौर होणार आहे निश्चितच आहे नेत्यांचं नाव घेणे गरजेचं आहे आणि तो त्यांचा आनंदाचा भाग पण आहे म्हणून मोदी हे देशाचे पंतप्रधान नाही त्यांच्याबद्दलचा अपशब्द हे विरोधी पक्षांची ही संस्कृती नसली पाहिजे आम्ही शिवसेना प्रमुखाचं मी नाव जिंदाबादचं घोषणा आम्ही देतोय ना असं नेत्यांवर टीका करण्यापेक्षा स्वतः का पडले याचं आत्मचिंतन त्यांनी करायला पाहिजे पहिल्या दिवशी असं वाटत सभागृहामध्ये दिसलं की शिवसेना अहो उभाटी जे काही केले ना त्या पापाचं हे फलित आहे काँग्रेस राष्ट्रवादीचा जे झेंडे घेऊन हे फिरत होते ना सत्तेसाठी खुर्चीसाठी त्याचा हा परिणाम झालेला आहे नसता शिवसेनेच्या हातातून सत्ता जाणं हे शक्य आहे का परंतु कामं करणं पर्सेंटेज खाणं आणि इतरांचे झेंडे घेऊन नाचणं मुसासारखा जो आहे त्याला मिरवणुकीमध्ये सामील करणं हे मराठी माणसाला पटलेलं नाही म्हणून मराठी माणूस हा एकटवलेला आहे आणि त्यांनी हे दिलेली सत्ताचं परिवर्तन आहे